और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सात अ मध्ये शिवसेनेच्या उपनेत्या विजया पोटे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून मोठा जनसंपर्क व प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव या जोरावर त्या मतदारांना सामोरे जात आहेत. मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन याआधी केलेल्या कामांची माहिती तसेच आगामी काळात करण्याची इच्छा असलेल्या कामांची माहिती नागरिकांना देत आहेत. आज प्रभाग क्रमांक सात मधील शिंदेमळा आणि हरिओम नगर परिसरात घरोघरी दारोदारी फिरत त्यांनी प्रचार फेरी काढत मतदारांच्या भेटी घेतल्या. या परिसरात काही कामं झाली नसून गटारांची समस्या, पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या आहे. त्यामुळे परिसरात कामं करण्याची संधी असून नागरिकांना क्लस्टरच्या माध्यमातून हक्काची घरं देण्याचा मानस असून याद्वारे त्यांना चांगल्या घरात चांगल्या सुखसुविधा मिळणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. तर नागरिकांचा आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं यावेळी विजया पोटे यांनी सांगितलं.
आज आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक सातमधील शिंदेमळा आणि हरिओम नगर ह्या प्रभागात अ, घरोघरी दारोदारी अ, अ, यांच्या भेटी घेतल्या मतदारांच्या. इथे जरा परिस्थिती म्हणजे थोडीशी काही कामं नाही आहेत, अ, गटाराची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, रस्ता नाही, पाथवे नाहीत, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे इथल्या कामाला खूप स्कोप आहे चांगलं काम करण्यासाठी आणि लोकांना अ, क्लस्टरच्या माध्यमातून घरं देण्याचा इथे मानस आहे आणि ह्या अ, सगळ्या ह्या नागरिकांना चांगल्या घरामध्ये चांगल्या सुखसुविधा मिळतील अशा त्यांना आम्ही अ, वचन दिलं.
नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
नागरिकांचा छान प्रतिसाद आहे. घरोघरी आम्हाला ओवाळणी केलेली आहे, अ, कारण लोकांनी आमच्याकडे खूप मागण्या केल्या का इथं बरेच दिवस काही काम झालेलं नाही आणि आज तुम्ही आता सगळेजण चारही इथे उमेदवार आलात आणि चांगल्या प्रकारे तुम्ही काम कराल अशी आम्हाला खात्री आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.